अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी माऊली, सगळ्यांच्या पाठीशी राहा, सगळ्यांचं भलं करा, सगळ्यांवर तुमची कृपा असू द्यात, सगळ्यांना भरभरून आरोग्य ऐश्वर मिळू देत, हेच तुमच्या चरणी प्रार्थना. तर मी माधवी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. कसे आहात? मजेत आहात ना? असेच हसत खेळत राहा आणि स्वामींची सेवा करत राहा. तर आजचा व्हिडिओ बनवणार आहोत आपण नवरात्रीमध्ये कोणत्या रंगाचे कपडे घालायचे आहेत आणि कोणत्या माळेला कोणता रंग वापरायचा आहे. तर चला तर मग आपण व्हिडिओ पाहूयात. तर सोमवारी म्हणजे बावीस सप्टेंबरला येत आहे पहिली माळ आणि आपल्या पहिल्या माळेला आपल्याला पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत. आणि मंगळवारी येत आहे दुसरी माळ आणि दुसऱ्या माळेला आपल्याला लाल लाल रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत. आणि बुधवारी येत आहे तिसरी माळ आणि तिसऱ्या माळेला आपल्याला निळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत. गुरुवारी येत आहे चौथी माळ आणि चौथ्या माळेला आपल्याला काय करायचं आहे, निळ्या रंगाचे कपडे घालायचे आहेत. पाचव्या माळेला येत आहे सॉरी गुरुवारी येत आहे चौथी माळ आणि चौथ्या माळेला आपल्याला पिवळ्या रंगाचे कपडे घालायचे आहेत. शुक्रवारी येत आहे पाचवी माळ आणि पाचव्या माळेला आपल्याला काय करायचंय, हिरव्या रंगाचे कपडे घालायचे आहेत शुक्रवार. आणि शनिवारी येत आहे सहावी माळ आणि सहाव्या माळेला आपल्याला राखाडी रंगाचे कपडे घालायचे आहेत. तर रविवारी येत आहे सातवी माळ आणि सातवी माळेला रंग आहे केशरी, तर तुम्ही केशरी रंगाचे कपडे परिधान करू शकता. सोमवारी आहे आठवी माळ आणि रंग आहे मोरपंखी, तर तुम्ही मोरपंखी रंगाचे कपडे परिधान करू शकता. मंगळवारी आहे नवमी, तर नवमीला रंग आहे गुलाबी, तर नवमीला आपल्याकडे पोळ्या नंतर नैवेद्य वगैरे खूप करतात ना, दसऱ्यासाठी खूप असं हे असतं आमच्या गावाकडे, तसले कडकण्या वगैरे बनवतात आणि नैवेद्य तसं ह्याच्यामध्ये करून ते अंबाबाईला दाखवतात. तर आमच्या इकडे नऊ दिवस कोणी गादीवर बसत नाही, उशी घेत नाही, चप्पल घाल म्हणजे चप्पल ज्यांना पाळायची तेच पाळू शकतात, असं नाही की कंपल्सरी पाळलीच पाहिजे, कुणी नख पाळतं, अशा पद्धतीने आमच्याकडे हे करतात. तर तुमच्याकडे कसं कशी नवरात्रीमध्ये पाळतात ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आमच्या इकडे नवरात्रीमध्ये प्रत्येक कपडा न कपडा धुतला जातो व्यवस्थित, सारवण म्हणजे काही काही जणांकडे शेणाचं असतंय, काही काही लागतं. तर भिंत जी असेल ना, जर स्लॅब असेल तर धुतलं जातं व्यवस्थित भिंती वगैरे, आणि जर मातीच्या भिंती असतील तर ते पोथेरे दिले जातात. म्हणजे जी पांढरी माती असते ना ते पाण्यामध्ये भिजवायची आणि त्याचे पोतरे द्यायचे. अशा पद्धतीने आमच्या गावाकडे हे करतात. पण एकदम चकाचक, म्हणजे ते गट बसवण्यासाठी एकदम चकाचक करतात आणि अजिबात उशी घेत नाहीत, सोफ्यावर पण बसत नाही. म्हणजे ज्या गोष्टीमध्ये असा कापूस आहे त्या गोष्टी घेत नाही. तर तुमच्याकडे घेतात का हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आपल्या हिंदू दिनदर्शिकेनुसार अखेर अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील दिनांक बावीस सप्टेंबर रोजी मध्यरात्री एक वाजून तेवीस मिनिटापासून आपल्याला मध्यरात्री एक वाजून तेवीस मिनिटापासून सुरू होईल आणि तेवीस सप्टेंबर रोजी दोन वाजून पंच बावीस मिनिट पंचावन्न मिनिटांनी समाप्त होईल. तर यावेळी तुम्ही नऊ रंगाचे कपडे घाला आणि नवरात्र साजरी करा. सो आता इथेच थांबते. जेवढी सेवा झाली ती स्वामी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि तुम्ही इथेच व्हिडिओ थांबवते. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.